नमस्कार, मी संगीता तलमले, मी राष्ट्रीय सचिव आहे ओ बी सी विभाग.
ताई, तुम्ही काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या आहेत आणि पूर्व नागपूरमधून तुम्ही तयारी करतायत, कशी तयारी तुमची सुरू आहे?
माझी तशी तर दोन हजार सतरापासूनच तयारी सुरू आहे. आता दोन हजार एकोणीसपासनं जे लोकसभा झाली त्याच्यात पण मी चांगल्या तऱ्हेने मेहनत केली. पुन्हा विधानसभा आली दोन हजार एकोणीसमध्ये. आता दोन हजार एकोणीस म चोवीसमध्ये लोकसभा पण मी खूप मेहनत केली आणि तशा पद्धतीने मी माझी तयारी माझी सुरू आहे. आणि
पूर्व नागपूर पूर्वी काँग्रेसचा गड होता, आता जे विद्यमान जे भाजपचे आमदार आहेत कृष्णा खोपडेजी, पूर्वी हे काँग्रेसमध्ये होते. तुम्हाला असं वाटत नाही की यावेळेस टफ फाईट जाणार म्हणून?
पूर्व ते काँग्रेसमधूनच बी जे पीमध्ये गेलेले आहे आणि तसाही पूर्व नागपूर हा काँ नागपूरच पूर्ण काँग्रेसचा गड राहिलेला आहे. आणि काही मोदी सरकार च्या मोदी सरकार जे चालली दोन हजार चौदामध्ये त्या लहरमध्ये हे लोक निघून गेले. बाकी काही बी जे पीचा इथे गट राहिलेला नाही आहे. तर ही टफची टक्कर तर रा राहणारच आहे, कारण पंधरा वर्षापासून जे आमदार आहे कृष्णाजी खोपडे यांनी आतापर्यंत कोणतेही कार्य केलेले नाही आहे आणि जे जनता आहे त्या त्यांच्यापासून नाराज आहे रूस आणि कोणतेच वादे त्यांनी आतापर्यंत पूर्ण केलेले नाही आहे.
मग
आता तुम्ही बऱ्याचशा याच्यात जाऊन पहा एरियामध्ये, तिथे अजून पण डेव्हलपमेंट झालेलं नाही आहे. कृष्णा खोपडे पंधरा वर्षापासनं तिथे जुमले वादे करून लोकांना चुकाभूल करत आहे की मी हे तुमचे वादे पूर्ण करीन, पण आजपर्यंत वादे पूर्ण झाले नाही. तिथल्या सडकासुद्धा आता पाऊस सुरू झाला आहे, त्या मुलांनासुद्धा चिखलामधून प शाळेत जायचा म्हणजे त्या रस्त्यावरून जाताच येत नाही, कारण इतका चिखल होतो तिथे. तर कुठेतरी लोक बदल चाहते. मला नाही वाटत का कृष्णा खोपडेजी यावेळेस टफची टक्कर देईल आणि लोकांच्या मनात खूप अजूनही त्यांच्याबद्दल नाराजगी आहे हे दिसून येतं. बस.
कृष्णा, लोकसभेमध्ये राज्यामध्ये भाजपला मोठ्या प्रमाणात सीट्स मिळतील असं बावनकुळे बोललेले आहेत, परंतु चाळीस पार झालेलं नाही आहे. राज्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गट या मित्र पक्षांचे बहुतांश खासदार आलेले आहेत. काय तुम्हाला असं वाटतंय का की येणाऱ्या विधानसभेमध्ये चेंज होईल?
आता तुम्ही लोकसभामध्ये पहा, मोदींनी म्हटलं आहे चारशे पार, तरी पण त्यांच्या ते चारशे पार हे लोकांनी त्यांना दाखवून दिले की कुठेच त्यांनी चारशे पार केलेलं नाही आहे. आमच्या जे मित्रपक्ष आहे राष्ट्रवादी, शिवसेना, आमची काँग्रेस, ह्यांनी सग हे सगळे चांगल्या मत सीटांनी निघलेले आहे आणि एकजूट होऊन आम्ही लढून आणि नक्कीच लो विधानसभामध्ये आम्ही चांगला रिझल्ट आणू.
ताई, राज्यामध्ये विविध लोकसभेमध्ये बघितलं तर काँग्रेस आणि मित्र पक्षांना लीड भरपूर प्रमाणात आहे, पण नागपूरचं जर आपण बोललाय, गडकरी साहेबांनी बोललं होतं चार लाख पाच लाख पार करून मी जिंकून येणार, पण ते साधारणतः दीड लाखापर्यंत आलेली आहे त्यांची लीड. पूर्व नागपूरला पाहिजे त्या प्रमाणामध्ये काँग्रेसला इथं यश मिळालेलं नाही, भाजपने मोठ्या प्रमाणात लीड घेतलेली
हे जे भाजप भाजपला हे वोट मिळालेले नाही आहे, हे नितीन गडकरीच्या चेहऱ्यावर वोट मिळालेले आहे. अजून बी भाजप कुठेच नाही, म्हणजे आता स हेच झालं आहे, सपाटचाटच होणार आहे विधानसभामध्ये, ते दिसून येणार आहे. हे फक्त नितीन गडकरीच्या चेहऱ्यावर वोट मिळाले आहे लोकांनी, जे त्यांनी काही चांगलं कार्य केलं असेल त्याच्यानी त्याला त्यांना वोट लोकांनी दिले, हे भाजपाचे वोट नाही आहे असं तरी माझं मत आहे.
आहे. ताई, काय मुद्दे राहणार? आता तुम्ही संभावित उमेदवार आहात, तुम्ही आता मैदानात उतरलेले आहात, कुठले मुद्दे राहणार? तुम्ही कुठले मुद्दे घेऊन जनतेपुढे जाणार?
आत आता तुम्ही बघताच आहे की महागाई भरपूर वाढलेली आहे. आता साधारण आत आताचीच गोष्ट घ्या, टमाटर शंभर रुपये पार झालेले आहे. पेट्रोल डिझेलचे पेट्रोल डिझेलसुद्धा महाग झालेलं आहे. आणि पुन्हा काय म्हणते, नोकरीसुद्धा पोरांना, शिक्षित पोरांना नोकरीसुद्धा नाही आहे. आणि रोडसुद्धा आताच मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितले की आता काही काही वस्तीत तुम्ही जाऊन पहा, रोडसुद्धा नाही बनले आहे. पाण्याची समस्या आहे, टंचाई आहे, शहर लाईनचा प्रॉब्लेम आहे, त्यांना खूप काही समस्या आहे अशा. जे आता जे आमदार आहे कृष्णाजी खोपडे, त्यांनी आता त्या त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आता त्यांचंही ठाम मत झालं आहे की आता आम्ही पंधरा वर्षापासून ज्या आमदाराला निवडून दिलं त्यांनी आमच्याकडे अजूनपर्यंत ढोकून नाही पाहिलं. तर आम आमचं असं मत आहे की आम्हाला बदलावाची गरज आहे आणि आम्ही नक्की यावेळेस बदलाव करू.
मग काँग्रेसने तुम्हाला खरंच तिकीट दिल्याने तुम्ही जर उमेदवार म्हणून उभे राहिलात, निवडून आलात, तर काय तुम्ही जे आता जे आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनात तुम्ही खरे उतरणार?
नक्की नक्कीच खरी उतरीन, नक्कीच करीन मी. हे माझं कार्यच आहे समाजकार्य. माझं राजनीती हे प्रोफेशनल नाही आहे, माझं समाजकार्यच, मी समाजकार्यातूनच लोकांचं चांगलं करण्याचा प्रयत्न करीन.
महिलांच्या महिलांच्या तुम्ही काय करणार? तुम्ही एक महिला आहे, काय महिलांच्या संदर्भात तुमच्या मनामध्ये भावना आहेत, काय कुठले प्रश्न आहेत?
महिलांच्या बऱ्याच समस्या असतात. कोणत्या महिला घराच्या बाहेर नाही निघू शकत, तर त्यांना घरी जर होत असेल रोजगार तर तो रोजगार मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेल. घरी बसल्या पुष्कळशे लोक असे असतात का नाही निघू देत घरी महिलांना बाहेर, मग कसं पोट भरणार, कारण इतक्या महागाईच्या जमान्यात. तर सुनिश्चितच काय घर बसल्या त्यांना जो रोजगार मिळू शकतो तो रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. आणि सरकारी नोकरी तर पॉसिबल नाही आहे, जे प्रायव्हेट नोकरी आहे, जे पोरं शिक्षित आहे त्यांच्यासाठी प्रयत्न करीन मी. आणि जे त्यांची जे समस्या आहे ते मी विधानसभात उचलण्याचा प्रयत्न करीन.